जगातला सर्वात मोठा धार्मिक मेळा असलेल्या कुंभमेळ्याला आजपासून प्रयागराज इथे सुरुवात. देश-विदेशातून आलेल्या कोट्यवधी भाविकांनी संगम तटावर केलं स्नान. महाकुंभ भारतीय आध्यात्मिक परंपरेचा विराट उत्सव असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाकुंभाच्या प्रारंभानिमित्त दिल्या शुभेच्छा. सोनमर्ग बोगद्यामुळे पर्यटनाला मोठी चालना मिळून जम्मू काश्मीरमध्ये प्रगतीचा नवा अध्याय लिहिला जाईल. बोगद्याच्या लोकार्पणानंतर पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या पंधरा जानेवारीला राज्याच्या दौऱ्यावर येणार. नौदलाच्या दोन युद्धनौका आणि पाणबुडीचं करणार राष्ट्रार्पण. भारत चीन प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरची परिस्थिती स्थिर मात्र संवेदनशील. तणाव कमी करण्यासाठी चर्चेच्या फेऱ्या सुरू, लष्कर प्रमुखांची माहिती. सोयाबीन खरेदीसाठी राज्यात कायमस्वरूपी यंत्रणा उभारण्याची मुख्यमंत्र्यांची पणन विभागाला सूचना. सोयाबीन खरेदीला एकतीस जानेवारीपर्यंत केंद्राकडून मुदतवाढ. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी सर्वांना विश्वासात घेऊन नियोजन करत कामाला गती देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. देशात आज आणि उद्या साजऱ्या होणाऱ्या लोहरी, मकर संक्रांत, माघ बिहू अशा विविध सणांनिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. आणि नवी दिल्लीत आजपासून पहिल्या खो खो विश्वचषक क्रीडा स्पर्धेला सुरुवात. राज्य सरकारनं प्रायोजकत्वासाठी दिला दहा कोटी रुपयांचा विशेष निधी.